प्रत्येक क्षणाला ताण वाढत चालला आहे, तिथे मनाला शांती मिळेल का? देवाजवळ बसून, थांबून स्वतःशी थोडं बोलता येतं का? शहराच्या धावपळीपासून दूर जाऊन निसर्गाच्या कुशीत शांततेचा श्वास घ्यायला एखादी जागा आहे का? हो, आहे. पुण्याजवळ एक असं मंदिर जिथे राम नावातच समाधान आहे, निसर्गाच्या सानिध्यातच भक्ती आहे. हे असं रामदरा मंदिर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलोय पुण्याजवळील सुंदर, शांत आणि आध्यात्मिक ठिकाणी, ते म्हणजे रामदरा मंदिर इथे.
तर असं म्हणतात की अ, त्रेतायुगामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांनी थोड्या काळासाठी इथे अ, राहिले होते. त्यामुळे या जागेला एक विशिष्ट स्थान प्राप्त आहे. तर आपण आज जाऊन मन बघूया मंदिर कसं आहे इथे.
रामदरा मंदिर रावेतपासून सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. रामदराला जाण्यासाठी रोड खूप चांगला आहे, पण आम्ही गुगल मॅप्सला फॉलो करत फुरसुंगीच्या रोडवरून आलो. तर हा रोड फोर व्हीलरसाठी अतिशय खराब आहे. तर तुम्हाला पण रामदराला यायचे असेल तर सोलापूर हायवे उरळी मार्गे या. मंदिराच्या आवारात टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची सोय आहे. तसेच थोडं चालल्यावर वॉशरूमची सुद्धा सोय आहे. तर आता आम्ही येथे गाडी पार्क केली आहे. मंदिराबाहेर नाश्ता करण्यासाठी खूप हॉटेल आहेत. आम्ही येथे वडापाव आणि कांदा भजी, चहाचा आस्वाद घेऊन मंदिराच्या दिशेने जायला सुरुवात केली. मंदिराच्या परिसरात आल्यावर खूप शांत आणि मन प्रसन्न होते. येथे जास्ती गर्दी नसते म्हणून शांतपणे देवाचे दर्शन घेता येते. आम्ही येथे पाहिले की बरेच भाविक हे घरूनच जेवण घेऊन आलेले आणि झाडांच्या सावलीत बसून जेवणाचा आणि निसर्गाचा आस्वाद घेत होते. या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्तींसोबत दत्तांची मूर्ती देखील आहे आणि महादेवाची पिंडसुद्धा पाहायला मिळते. या मंदिराजवळ असलेला तलाव मंदिराचे सौंदर्य वाढवते. तलावात बदकसुद्धा पाहायला मिळतात. मंदिराच्या आत प्रवेश करताच मंदिराच्या खांबांवर, भिंतींवर केलेल्या कलाकृतींचे दर्शन घडते. येथे अनेक संतांच्या, देवांच्या मूर्ती पाहायला मिळतात. मंदिराजवळील नारळाची, चिंचेची आणि औदुंबराची आणि आंब्यांची झाडे, त्या झाडांवरून उडणारे पक्षी, त्यांचा किलबिलाट, जवळचे तलाव, सभोवतालचा हिरवागार थंड परिसर हे अगदी या मंदिराचे मुख्य आकर्षण आहेत. लहानपणी चित्रकलेच्या वहीत काढलेले काल्पनिक मंदिर जणू प्रत्यक्षात समोर आहे असेच वाटते. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि मंदिरासभोवतालचा परिसर फिरू लागलो. तुम्ही मंदिराचे सिनेमॅटिक शॉट्स बघू शकता.
अँगल लय भारी.
आम्ही येथे मजा मस्ती केली, थोडेफार फोटोज काढले आणि या निसर्ग पायवाटेवर चालू लागलो. खरंच खूप चांगला अनुभव आहे हा. तुम्ही नक्कीच या मंदिराला भेट द्या. या मंदिरात दुपारी बारा ते एक प्रवेश बंद असतो, कारण येथे त्या वेळेत आरती आणि नैवेद्य दाखवले जाते. तुम्ही देखील रामदरा मंदिराला भेट दिली असेल तर कमेंट जरूर करा. आणि तुम्ही येथे येणार असाल तर मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न जरूर करा.
तर मित्रांनो, तुम्हाला देवदर्शन, निसर्ग आणि एक छोटीशी ट्रिप हवी असेल तर तुम्ही रामदरा मंदिरला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग कुठे जायचा आहे
हम्म.
हा, काही हा सजेशन असेल
त्याचा एक कमेंट करू शकता. तुमच्याकडे काही सजेशन असेल तर तर
हम्म.
तर ते पण सांगा.
सजेशन जरूर सांगा, कमेंट करा.
तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या व्लॉगमध्ये.
येस.